नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anumadhu Kitchenमध्ये. आज आपण होळी स्पेशल मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी puranpoli kashi banvaychi ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने भरपूर टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे. कोणत्याही एका वाटीचा अंदाज घ्यायचा. आता चणा डाळ कुकरमध्ये घालून दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती ना त्याच वाटीने साडेतीन वाटी कोमट पाणी घालायचं आणि पाव चमचा हळद घालायची. यामुळे पुरणाला रंग देखील छान येईल. एक चमचाभर तेल घालायचं म्हणजे डाळ मस्त मऊ मोकळी व लवकर शिजते आणि कुकरचं पाणीही बाहेर येत नाही. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. तर ज्या वाटीने आपण चणा डाळ घेतली होती ना त्याच वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर हे पीठ सुजीच्या बारीक चाळलं नसते ना त्याने चाळून घेतलं आहे, कारण गव्हाच्या पिठात कोंडा असतो, त्यामुळे पुरणपोळी लाटताना फाटू शकते, म्हणून नेहमी पीठ बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. आता यामध्ये अर्धी वाटी मैदा घालायचा. तुम्ही कोणतंही गव्हाचं पीठ घेतलं तरी नेहमी थोडा तरी मैदा घालायचा, म्हणजे पुरणपोळी छान मऊ तयार होते. थोडीशी पाव चमचा हळद घालायची, यामुळे पुरणपोळीला रंग छान येतो. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन चमचे तेल व हे सर्व साहित्य छान एकजीव मिक्स करून घ्यायचे व थोडं थोडं पाणी घालून चपातीला जशी कणिक मळतो ना त्याचप्रमाणे मऊ कणिक मळून घ्यायची. खूप जास्त सैलसर कणिक मळू नका, कारण आधीच तुम्ही पुरणपोळीसाठी कणिक सैलसर मळून घेतली ना तर मात्र कालांतराने ती आणखीन जास्त सैलसर होते आणि पुरणपोळी लाटताना फाटण्याचं हे देखील एक मुख्य कारण आहे. इथं कणिक मळून झाली आहे, याला हलकासा पिवळसर रंग आलाय. आता कणकेच्या गोळ्याला थोडंसं तेल लावून झाकून कणिक भिजण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे कुकरही थंड झालाय. आता यावरचं झाकण काढून पाहू. तर मध्यम गॅसवर चार ते पाच शिट्ट्यांमध्ये हे बघा छान अशी मऊ डाळ शिजली आहे. आता डाळीमधले जे पाणी आहे ना ते आपल्याला संपूर्णपणे वेगळं करून घ्यायचंय. काय होतं, जर डाळीमध्ये पाणी राहिलं ना तर मग मात्र पुरणाला चटका देत असताना पुरण जास्त वेळ शिजवावं लागतं, म्हणून आधीच यातील पाणी काढून घ्यायचं. तर इथे कट काढून घेतलाय, तर याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. त्याचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन. तर डाळ गरम आहे तोपर्यंत स्मॅशरने चाळणीमधून डाळ गाळून घ्यायची, असं स्मॅशरने दाबायचं.
अगदी दोन मिनिटात पुरण गाळून होतं. डाळ गरम असल्यामुळे लगेच स्मॅश होते, पटकन गाळली जाते. ही पद्धत मला खूप सोपी वाटते. तर पहा, अगदी पटकन दोन मिनिटात पुरण गाळलं गेलं. आता पुरणाला आपल्याला चटका द्यायचा आहे. त्यासाठी जाडबुडाचं भांडं किंवा जाड कढई घ्यायची. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये स्मॅश केलेली डाळ घालूया आणि ज्या वाटीने डाळ घेतली होती ना त्याच वाटीने एक वाटी चिरलेला गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पण पुरणपोळी गोडच चवीला मस्त लागते. आता सुरुवातीला गूळ जेव्हा विरघळला जातो त्यावेळेस पुरण थोडंसं पातळ होतं, पण कालांतराने ते घट्ट व्हायला सुरुवात होते. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर चांगलं घट्टसर गोळा होईपर्यंत हे पुरण चांगलं परतून घ्यायचं. तर पुरण परतून सात आठ मिनिटं झाली आहेत, यातील गूळही वितळला गेला आहे. पुरण घट्ट झालंय. पुरण थंड झाल्यावर आणखीन थोडं कोरडं होतं. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची व वेलची पावडर या पुरणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आता पुरणपोळी करताना पुरण पूर्णपणे थंड असायला हवं. जर पुरण थोडंसं गरम असेल तर ते ओलसर असतं, त्यामुळे सुद्धा पुरणपोळी लाटताना फाटण्याची शक्यता असते. तर इथे पुरण पूर्णपणे थंड झालंय. आता या पुरणाचे गोळे करून घेऊ. तर या प्रमाणात पुरणाच्या साधारण मध्यम आकाराच्या दहा पुरणपोळ्या तयार होतात. तर इथे बघा, कणिक ही छान मऊ भिजली आहे, एकदा मळून घ्यायची. आता पिठाचेही गोळे करून घेऊ. तर जेवढा कणकेचा गोळा घेतलाय तेवढाच पुरणाचाही गोळा घेतला आहे. आता पिठाचा गोळा घेऊन हाताला पीठ लावून याची वाटी बनवून घेऊ. अंगठा व बोटाच्या मदतीने असं गोल गोल फिरवत पिठाची वाटी बनवून घ्यायची. त्यानंतर मग यात अशा पद्धतीने पुरणाचा गोळा ठेवून गोल फिरवत पिठाचा गोळा बंद करायचा व एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं व पिठाचा उंडा कोरड्या पिठात घोळून थोडंसं हलक्या हाताने हा गोळा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण कडेपर्यंत पसरतं. आता हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. तर थोडंसं पीठ लावून उलटसुलट करून पुरणपोळी लाटून घ्यायची. तर पहा, इथे मी पातळ एकसारखी अशी पुरणपोळी लाटून घेतली. सेम पद्धतीने अजून एक पोळी तुम्हाला लाटून दाखवते. तर पहा, छान अशी कडेपर्यंत पुरण पसरलंय.
तर इथे पातळ अशी पुरणपोळी लाटून झाली आहे. आता जर तुम्हाला पिठाची वाटी बनवता येत नसेल तर एक सोपी पद्धत दाखवते. तर काय करायचं, कणकेचा गोळा कोरड्या पिठात घोळून घ्यायचा व पुरी एवढी पारी लाटून घ्यायची. त्यानंतर मग यात पुरणाचा गोळा ठेवून यावर थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं व आपण मोदक बंद करून घेतो अगदी तसंच त्याच्या चुन्या पाडून हे सुद्धा बंद करून घ्यायचे व पीठ लावून पुरणपोळी हलक्या हाताने एकसारखी पातळ अशी लाटून घ्यायची. हे पहा याप्रमाणे. तर छान अशी पुरणपोळी लाटून झाली. आता ही भाजून घेऊ. तर पुरणपोळी तव्यावर घालण्याआधी तवा चांगला गरम असावा. गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरच ठेवायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची. आता जेव्हा आपण पुरणपोळी पहिल्यांदा पलटी करणार असू त्यावेळेस उलथणं किंवा कलता अजिबात लावायचा नाहीये. सुरुवातीला हातानेच पुरणपोळी थोडी अलगद साईडला सरकून ती हातानेच पलटी करून घ्यायची, म्हणजे पुरणपोळीला कुठेही चिरा जात नाही. पुरणपोळी पलटी करून झाली की याला तेल किंवा तूप लावायचे. तर तुम्ही पाहू शकता पुरणपोळी मस्त टम्म फुगली आहे. पुन्हा पलटी करून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि खरपूस अशी दोन्ही बाजूनी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. तर पहा मस्त टम्म पुरणपोळी फुगली आहे. सेम पद्धतीने सर्व पुरणपोळ्या भाजून घेऊ. तर काय होतं, पुरणपोळी जास्त टम्म फुगली जाते ना त्यावेळेस कडा मात्र भाजल्या जात नाही, त्यासाठी कडा जरा दाबून भाजून घ्यायच्या. तर पहा दुसरी ही पुरणपोळी छान अशी टम्म फुगली आहे. तर इथे सगळ्या पुरणपोळ्या तयार करून झाल्या आहेत. तुम्हाला एक पुरणपोळी तोडून दाखवते. तर पहा एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळी झाली आहे. अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी पुरणपोळी या होळीला नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.